नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, arvik academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी harshada Thange आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, ज्या व्हिडिओची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत तो व्हिडिओ मी या ठिकाणी घेऊन आलेली आहे. आज नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेला जो स्कॉलरशिप परीक्षेचा पेपर आहे, पेपर क्रमांक एक, ज्याच्यामध्ये आपल्याला आपलं आपण जी आन्सर की पाहणार आहोत ती आहे पा मराठी आणि सेमी मीडियमची. तर या ठिकाणी जो कोड मला पेपर मिळालेला आहे तो आहे सी, कोड सी माझ्याकडे आहे आणि त्यानुसार मी तुम्हाला या ठिकाणी आन्सर की सांगणार आहे पा. तर को जो या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत पा की माझ्याकडे कोड सी आहे तर तुमच्याकडे काय असेल, दुसरा असेल तरीसुद्धा त्याच्यामध्ये फक्त काय असणार आहे, क्वेश्चन फक्त खालीवर झालेले असतील, आन्सर ऑप्शन क्रमांक जो आहे तोच त्या ठिकाणी असणार आहे. जास्त वेळ न घेता आपण लगेचच या ठिकाणी प्रश्न पाहणार आहोत पा. तर एक ते पंचवीस प्रश्न जे आहेत पा ते मराठी याच्या मराठी विषयावर आधारित आहेत. तर जो प्रश्न क्रमांक एक आहे पा, खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द निवडा, तर त्याचा आन्सर आहे पा एकचं ऑप्शन नंबर एक, एकचा पर्याय आहे एक बहिणाबाई. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा, याचं उत्तर आहे पा चार, म्हणजे या ठिकाणी दंतकथा चार, दोनचा ऑप्शन आहे चार. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, प्राणी व त्यांचा निवारा यातील चुकीचा पर्याय निवडा, चुकीचा पर्याय निवडा, त्याचं उत्तर आहे पा या ठिकाणी तीन, तीनचं तीन. त्यानंतर चौथा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा, तर चार नंबरचं उत्तर आहे एक, वेब आंतरजाल, एक, चार नंबरचा ऑप्शन आहे एक. त्यानंतर पाच, पाच नंबरचा जो प्रश्न आहे पा, एक या ठिकाणी उतारा दिलेला आहे आणि उतार्यावर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारले. पाच ते सात, पाच सहा सात हे तीन जे प्रश्न आहेत ते उतार्यावर आधारित आहे. तर पाचचा आहे पा, माणसाचे स-, बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही, तर पाचचं ऑप्शन आहे एक, पाचचं ऑप्शन आहे एक, उंची वस्त्राने. त्यानंतर सहा, वरील उतार्याशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते, तर या सहाचं उत्तर आहे एक, सहाचं उत्तर आहे पहा एक, शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागतात. आणि सात आहे, मेहनत करणे या अर्थाने कोणता वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे, त्याचं उत्तर आहे पहा सातचं चार, सातचा ऑप्शन आहे चार, परिश्रम करणे. त्यानंतर आठ ते दहा एक कविता या ठिकाणी दिलेली आहे पहा आणि त्या कवितेवर आधारित प्रश्न आहेत. आठवण कुठे लपलेली नसते, तर आठ नंबरचा पर्याय आहे पहा दोन आणि चार, या ठिकाणी आठ नंबरचे पर्याय दोन आणि चार वाटतात, म्हणजे दोन आणि चार हे दोन्ही या ठिकाणी बरोबर आहेत. तुम्हाला दोन लिहिले असेल तरी सुद्धा मार्क मिळणार आहे आणि चार असेल तरी सुद्धा मार्क मिळणार आहे. त्यानंतर नऊ, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला आहे, नऊचा ऑप्शन आहे पहा एक, नऊचा ऑप्शन आहे एक, तन्मय. आठ, आठवणींचा बकुळगंध असे का म्हटले असावे? तर दहा नंबरचं उत्तर आहे पा दोन, त्या दीर्घकाळ स्मरणात राहतात. दहाचा ऑप्शन आहे दोन. त्यानंतर अकरा पाहू आपण. खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. अकराचा नंबर आहे पा एक. अकराचा नंबर आहे ऑप्शन नंबर एक, उठविसी. बारा नंबर, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. बाराचा ऑप्शन आहे पा तीन, माळी. त्यानंतर तेरा नंबर, खाली दिलेल्या पर्यायातून व वचन प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. तेरा नंबरचा पर्याय आहे पा दोन, संत्रे. तेराचा पर्याय आहे ऑप्शन नंबर दोन. त्यानंतर चौदा पा, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. तर चौदाचं ऑप्शन आहे पा दोन. चौदाचं ऑप्शन आहे दोन, मानसीचा धाकटा मुलगा. चौदाचा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक दोन. पंधरा, पुढे दिलेल्या शब्दामध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आलेले आहेत? तर पंधराचं उत्तर आहे पा ऑप्शन नंबर दोन. पंधराचा आहे ऑप्शन नंबर दोन, या ठिकाणी चार, चार शब्द. त्यानंतर सोळा ते अठरा या ठिकाणी एक परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी विचारलेला आहे. तर सोळाचं ऑप्शन आहे पा, जत्रेसाठी गावगावचे नामवंत डॅश डॅश आलेले आले होते. तर या ठिकाणी सोळा नंबरचं ऑप्शन आहे पा चार. सोळा नंबरचं ऑप्शन आहे चार, मल्ल. सतरा नंबर, त्यांचे डॅश डॅश पाहण्यासाठी लोकांची तोबा गर्दी झा केली होती. तर त्या ठिकाणी सतराचा ऑप्शन आहे पा तीन. सतराचं ऑप्शन आहे तीन. अठरावा प्रश्न आहे पा, प्रत्येकाची पिळदार डॅश डॅश प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. तर या ठिकाणी अठराचा पर्याय आहे दोन, शरीरयष्टी. अठराचा पर्याय आहे दोन. त्यानंतर एकोणीस पा, एक म्हण दिलेली आहे आणि त्या म्हणीचा अर्थ आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे, खाव्या अंदिली धार. तर त्याचा क्रमांक आहे एकोणीस आणि एकोणीसचा आन्सर आहे पा option number three. Option number three, मोठ्या माणसात देखील दोष आढळतात. वीस नंबरचा एक योग्य वाक्प्रचार आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे. तर वीसचं आन्सर या ठिकाणी आहे पा नाक घासणे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एकवीस पाहूया. काही शब्द दिलेले आहेत पा, तर ते अक्षरे अक्षरे आहेत, ते अक्षरे जोडून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे आणि त्याचं शेवटचं अक्षर या ठिकाणी पर्यायातून आपल्याला निवडायचं आहे. तर एकवीस नंबरचा जो प्रश्न आहे त्याचा ऑप्शन आहे पा दोन, अभि सॉरी त, ऑप्शन नंबर दोन. एकवीसचा आहे ऑप्शन नंबर दोन. बावीस आहे कविते कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग हा प्रश्न आहे पा, तर त्याचा समानार्थी शब्द निवडायचा आहे. बावीसचा आन्सर आहे एक, अनुभव. बावीसचा आन्सर आहे एक. त्यानंतर तेवीस, आकृतीतील रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे क्रमाने घेतल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर तेवीसचा आन्सर आहे पा ऑप्शन नंबर थ्री, ऑप्शन क्रमांक थ्री रा र स र. त्यानंतर चोवीस पहा, एक ओवी या ठिकाणी दिलेली आहे आणि ती कोणाची आहे ते आपल्याला यायचं आहे. तर त्याचा ऑप्शन नंबर दोन आहे पहा, संत शेख महम्मद. चोवीसचं आन्सर आहे दोन. त्यानंतर पंचवीस तेवीस झालेलं आहे, चोवीस झाले. आता पंचवीस प्रश्न पहा, उत्कृष्ट, उतार, उत उत्तम, उतरण, उत्तेजन हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणारा शब्दाचा पर्याय निवडा. पंचवीसचा आहे पहा ऑप्शन नंबर एक उत्तम. पंचवीस आहे ऑप्शन नंबर एक उत्तम. पहा यानंतरचे जे प्रश्न आहेत ते आहे गणितावर आधारित. पुढील प्रश्न जे पाहणार आहोत आपण पेपर क्रमांक एक मध्ये जे पाहिलेले ऑप्शन आहेत ते आता मराठीचे पाहिलेत. पहा एक ते पंचवीस प्रश्न आपले या ठिकाणी झालेले आहेत आणि आता आपण पाहणार आहोत गणिताची आन्सर की. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे सेमीचे, मराठी माध्यमाचे आणि इंग्लिश माध्यमाचे मुलं आहेत पहा त्यांच्या सर्वांसाठी या ठिकाणी प्रश्न सारखेच आहेत. फक्त जे इंग्लिश मीडियमची मुलं आहेत त्यांच्यासाठी हा प्रश्न इंग्लिशमध्ये विचारलेला आहे, तर त्यांनासुद्धा ही आन्सर की या ठिकाणी महत्त्वाची असेल. फक्त तुम्हाला जर प्रश्न समजला नाही तर त्या प्रश्नामध्ये, त्या एक्झाम्पलमध्ये जे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये जे गणित या ठिकाणी दिलेलं आहे पहा ते नीट पहा, या ठिकाणी ते अंक नीट पहा, तो ऑप्शन पहा आणि त्या ऑप्शननुसार या ठिकाणी तुमचं उत्तर कसं बरोबर आहे की नाही ते या ठिकाणी पहा पहा. तर विभाग दोन गणित या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. सव्वीसावा प्रश्न आहे पहा गणिताचा. एका आयताची परिमिती अडतीस सेंटीमीटर आहे, बारा लांबी दिलेली आहे, तर क्षेत्रफळ विचारलेलं आहे. तर या ठिकाणी सव्वीसचा आन्सर आहे पहा option number four, option number four चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. त्यानंतर सत्तावीसावा प्रश्न, जर एम बरोबर फोर एन बरोबर टू तर या ठिकाणी गुणिले भागिले आणि प्लस ही क्रिया या ठिकाणी दिलेली आहे. तर सत्तावीसचा आन्सर आहे पहा, सत्तावीसचा आन्सर आहे option number two, option number two ten. त्यानंतर अठ्ठावीसावा प्रश्न आहे पहा, जॉनने रिम कागदापैकी चाळीस डझन कागद पुस्तक छापायसाठी वापरले, यासारखा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. तर ते कागद किती शिल्लक राहिलेले ते विचारलेलं आहे. तर अठ्ठावीसचा ऑप्शन आहे पहा तीन वीस दस्ते, अठ्ठावीसचा ऑप्शन आहे तीन वीस दस्ते. त्यानंतर एकोणतीस पाच चाळीस दशक गुणिले दहा दशक बरोबर किती, तर एकोणतीसचा आन्सर आहे या ठिकाणी ऑप्शन नंबर टू चार हजार दशक, एकोणतीसचं ऑप्शन नंबर टू. त्यानंतर तिसावा प्रश्न पहा, सममूल्य अपूर्णांक या ठिकाणी विचारलेला आहे, एक आकृती त्या ठिकाणी दिलेली आहे. तर तीसचा ऑप्शन आहे पहा पर्याय क्रमांक तीन, तीसचा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक तीन वन अपॉन थ्री. त्यानंतर एकतीसचं पहा, एकतीस या ठिकाणी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे चिन्ह त्या ठिकाणी दिलेले आहे. तर कोणतं बरोबर आहे, तर या ठिकाणी पहा बरोबर ऑप्शन आहे फोर, एकतीसचं आहे चार, एकतीस ऑप्शन नंबर फोर.
प्लस गुणिले वजा आणि भागिले. त्यानंतर बत्तीस प्रश्न आहे पहा की काही अंक या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते अंक काय करायचे आपल्याला, त्याच्यापासून एक पाच अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट आपल्याला या ठिकाणी किती विचारलेला आहे. तर त्या बत्तीसचा आन्सर आहे पहा पर्याय क्रमांक चार. बत्तीसचं ऑप्शन आहे ऑप्शन नंबर फोर. त्यानंतर तेहतीसावा प्रश्न पहा, आयुषने पावणे चार लाख रुपयाचा ट्रॅक्टर हा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. तर त्याचा ऑप्शन आहे पहा या ठिकाणी ऑप्शन नंबर दोन. तेहतीसचा आहे पहा, तेहतीसचा आहे ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये. तेहतीसचा आन्सर आहे पहा ऑप्शन नंबर टू. त्यानंतर चौतीसावा प्रश्न पहा, सातशे सतरा वजा डॅश बरोबर दोन छेद एक्कावन्न, तर त्यासाठी कोणता अपूर्णांक त्या ठिकाणी येणार आहे हे विचारलेलं आहे. तर चौतीसचा आन्सर आहे पहा ऑप्शन नंबर वन. चौतीसचा आन्सर आहे ऑप्शन नंबर वन एकोणीस छेद एक्कावन्न. त्यानंतर पस्तीसावा प्रश्न, सई रोज सकाळी एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरस आकृती बागेला पाच फेऱ्या मारते, हा प्रश्न आहे पहा. तर पस्तीसचा आहे ऑप्शन नंबर थ्री, दोन किलोमीटर आणि दोनशे चाळीस मीटर. पस्तीसचा आहे ऑप्शन नंबर थ्री. त्यानंतर छत्तीसावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत पहा. छत्तीस, सांगलीहून एक रेल्वे सकाळी सोमवारी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी निघाली, हा प्रश्न त्या ठिकाणी आहे पहा. तर छत्तीसचा आन्सर या ठिकाणी आहे ऑप्शन नंबर एक, सत्तावीस तास पंचावन्न मिनिटे. त्यानंतर सदस सदोतीसावा प्रश्न पहा, प अधिक चार ही एक विषम संख्या त्यांनी दिलेली आहे, तर त्यांनी सातवी समसंख्या कोणती ते विचारलेलं आहे. तर सदोतीसचा आन्सर या ठिकाणी आहे पहा ऑप्शन नंबर थ्री. सदोतीसचा आन्सर आहे ऑप्शन नंबर थ्री, प अधिक सतरा कंसामध्ये दिलेला आहे. त्यानंतर अडोतीसावा प्रश्न पहा, अडोतीसावा प्रश्न, एक कपाट पाच हजार सहाशे रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो, हा प्रश्न या ठिकाणी आहे. तर त्याचं ऑप्शन जे आहे पहा, अडोतीस नंबरचं ऑप्शन आहे चार. अडोतीस नंबरचं ऑप्शन आहे ऑप्शन नंबर फोर, सात हजार रुपये. त्यानंतर एकोणचाळीसावा प्रश्न पहा, दोनशे रुपयाच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयाच्या किती नोटा येतील? तर एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा option number one, option number one sixteen. चाळीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाही, याचा आहे पहा पर्याय क्रमांक एक. चाळीसचा आहे पर्याय क्रमांक एक, दोनशे सतरा. एक्केचाळीसावा प्रश्न आहे पहा, शामरावांनी दुकानातून चौदाशे पंच्याऐंशी रुपयाचा किराणा घेतला, तर त्या एक्केचाळीसाव्या प्रश्नाचा ऑप्शन आहे पहा ऑप्शन नंबर थ्री. एक्केचाळीसचा आहे ऑप्शन नंबर थ्री.
ऑप्शन नंबर थ्री ते आहे पहा छत्तीस. ऑप्शन नंबर थ्री आहे छत्तीस. त्यानंतर बेचाळीसावा प्रश्न पहा, एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येतो, बाकी दोन उरते. तो आहे बेचाळीस क्रमांकाचा प्रश्न आणि त्याचा ऑप्शन आहे पहा बेचाळीसचा ऑप्शन नंबर थ्री, बेचाळीस ऑप्शन नंबर थ्री एकवीस बावीस. त्यानंतर त्रेचाळीसावा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर तीन पाच सात होईल? तर तो त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, त्याचा आन्सर आहे पहा चार. त्रेचाळीसचा आहे option number four, twenty six upon seven. चव्वेचाळीस नंबरचा, एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडे आहेत हा प्रश्न आहे पहा, तर त्याचा ऑप्शन आहे चव्वेचाळीसचं तीन. पंचेचाळीसवा प्रश्न, वर्तुळाची सर्वात मोठ्या जीवेची लांबी पंधरा सेंटीमीटर असल्यास, तर तो जो प्रश्न आहे पंचेचाळीस त्याचा ऑप्शन आहे दोन, सात पॉईंट पाच, ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर पाचशे शेहेचाळीस प्रश्न, साठ या संख्येचे एकूण विभाजित पंच्याहत्तर संख्येच्या विभाजक कितीने जास्त आहेत? तर शेहेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा, शेहेचाळीसाव्या प्रश्नाचं ऑप्शन नंबर टू, शेहेचाळीस आहे ऑप्शन नंबर टू, सहाने जास्त. सत्तेचाळीस दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत? तर या सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन नंबर थ्री, सत्तेचाळीसचा आहे ऑप्शन नंबर थ्री. त्यानंतर अठ्ठेचाळीस प्रश्न पहा, पाच पॉईंट चारशे सत्याऐंशी या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार, तर तो येत आहे पहा या ठिकाणी अठ्ठेचाळीसचा आहे ऑप्शन नंबर अठ्ठेचाळीसचा ऑप्शन नंबर फोर, अठ्ठेचाळीसचा आहे option number four, zero point zero zero twenty eight. एकोणपन्नास छप्पन्न मीटर लांबीच्या दोरीचे आठ मीटरचा एक भाग प्रमाणे समान तुकडे, तर एकोणपन्नासचं उत्तर आहे पहा option number three, option number three six. त्यानंतर पन्नास एकशे वीसचे पंधरा टक्के बरोबर डॅश डॅश, तर बाराचे डॅश डॅश किती असं विचारलेलं आहे, तर पन्नासचा ऑप्शन आहे पहा या ठिकाणी चार, पन्नासचा ऑप्शन आहे या ठिकाणी चार, तो आहे वन फिफ्टी. त्यानंतर एक्कावन्न लघु कोणांची संख्या विशाल कोणापेक्षा कितीने जास्त आहे, तर एक्कावन्नचा ऑप्शन आहे पहा दोन, एक्कावन्न दोन आठ. बावन्नावा प्रश्न, पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हात कशी लिहाल? तर त्याचा आहे पहा ऑप्शन नंबर थ्री, बावन्न ऑप्शन नंबर थ्री. आंतरराष्ट्रीय म्हणजे आपल्याला इंग्लिशमध्ये ती लिहायची पहा. त्रेपन्न त्रेपन्नावा प्रश्न आहे या ठिकाणी सात आणि सहा छेद शंभर हा अपूर्णांक दशांश अपूर्णांक स्वरूपात कसा लिहाल? तर त्याचा आहे ऑप्शन नंबर एक, त्रेपन्न ऑप्शन नंबर एक, तो आहे पहा सात पॉईंट झिरो सिक्स. चोपन्न नंबर, खालीलपैकी असत्य विधान कोणते? चार विधानं या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्यापैकी जे असत्य विधान आहे पहा चोपन्न नंबरचं ते आहे option number three, option number three सर्व त्रिमिती वस्तू सर्व बाजूंनी सारख्या दिसतात.
त्यानंतर पंचावन्न प्रश्न, पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास, तर पंचावन्नचा आन्सर आहे पहा ऑप्शन नंबर टू. पंचावन्नचं आन्सर आहे ऑप्शन नंबर टू, अठ्ठ्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. छप्पन्न नंबरचं उदाहरण जे आहे पहा, एक घड्याळ चार हजार चार हजार पाचशे साठ रुपयास विकले तर, तर छप्पन्न नंबर याचा जो करेक्ट ऑप्शन आहे पहा तो आहे थ्री. छप्पन्न नंबरचा करेक्ट ऑप्शन आहे थ्री, चार हजार नव्वद रुपये. त्यानंतर पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत पहा सत्तावन्न पासून. सत्तावन्नावा प्रश्न, एक तास बावीस मिनिटे पंधरा सेकंद बरोबर किती सेकंद, तर सत्तावन्नचा आन्सर जे आहे पहा ऑप्शन नंबर टू, सत्तावन्न ऑप्शन नंबर टू. अठ्ठावन्नावा जो प्रश्न आहे पहा या ठिकाणी अठ्ठावन्न हजार सातशे एकवीस मधील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, तर अठ्ठावन्नचं करेक्ट ऑप्शन आहे पहा ऑप्शन नंबर टू, अठ्ठावन्न ऑप्शन नंबर टू, एक छेद चारशे. एकोणसाठ जो प्रश्न आहे पहा या ठिकाणी चोपन्न हजार सातशे अठरा मधील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार, तर या ठिकाणी एकोणसाठचा पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक पाच. साठ जो साठ नंबरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे, तर साठचा आहे पहा ऑप्शन नंबर फोर, साठचा आहे ऑप्शन नंबर फोर, पाच हजार सातशे पंचवीस सेंटीमीटर बरोबर सत्तावन्न पॉईंट पंचवीस डेकामीटर. त्यानंतर जो पुढचा प्रश्न आहे पहा एकसष्ट नंबरचा जो प्रश्न आहे या ठिकाणी काही नंबर्स दिलेले आहेत पहा आणि ते प्रत्येकी एकदाच वापरून आपल्याला काय करायचं आठने निशेष भाग जाणारी संख्या या ठिकाणी शोधायची आहे. तर तो प्रश्न जो आहे त्याचा आहे पहा ऑप्शन नंबर थ्री, एकसष्टचा आहे ऑप्शन नंबर थ्री शहाऐंशी हजार पाचशे चार. त्यानंतर बासष्ट नंबरचा जो प्रश्न आहे पहा, रशीदने सदोतीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने सत्तावीस किलोग्रॅम साखर खरेदी केली, हा जो प्रश्न आहे त्याचा आहे पहा ऑप्शन नंबर फोर, बासष्ट नंबरचा आहे ऑप्शन नंबर फोर, एकोणसाठ रुपये तोटा. त्रेसष्ट नंबरचा दर सारदर शेकडा साडेबारा दराने, हा जो प्रश्न आहे पहा त्रेसष्ट नंबरचा त्याचं करेक्ट आन्सर आहे या ठिकाणी ऑप्शन नंबर फोर, त्रेसष्टाचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर फोर, पाच वर्ष. चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे, आरोहीने दुकानातून सतरा रुपयाचे दही, हा प्रश्न जो आहे पहा त्याचं करेक्ट आन्सर या ठिकाणी आहे पहा चौसष्ट नंबरच्या प्रश्नाचं थ्री, चौसष्ट नंबरच्या प्रश्नाचा ऑप्शन करेक्ट ऑप्शन या ठिकाणी आहे पहा थ्री, पंचावन्न पॉईंट पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पासष्ट नंबरचा प्रश्न पहा, तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक असा प्रश्न आहे. तर पासष्ट नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट ऑप्शन आहे पहा ऑप्शन नंबर एक, ऑप्शन नंबर एक पंचेचाळीस किलोग्रॅम आणि दोनशे पन्नास ग्रॅम. त्यानंतर सहासष्ट नंबरचा प्रश्न या ठिकाणी ॲडिशन दिलेला आहे आणि सहासष्ट नंबरचा करेक्ट ऑप्शन आहे पहा थ्री, सहासष्ट नंबरचा करेक्ट ऑप्शन आहे या ठिकाणी थ्री. सदुसष्ट नंबर काही अपूर्णांक दिलेले आहेत आणि ते उतरत्या क्रमाने आपल्याला लिहायचे, तीन छेद चार, एक छेद चार, सात छेद चार. तर त्यातला जो मधला अपूर्णांक आहे आणि पहिला अपूर्णांक यांची बेरीज विचारलेली आहे. तर सदुसष्टचा ऑप्शन आहे पहा ऑप्शन नंबर टू, सदुसष्टचा ऑप्शन आहे ऑप्शन नंबर टू. अडुसष्ट नंबरचा शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो, हा जो प्रश्न आहे पहा अडुसष्ट नंबरचा, त्याचा ऑप्शन आहे ऑप्शन नंबर फोर, अडुसष्ट ऑप्शन नंबर फोर, एकशे सदोतीस पॉईंट पाच रुपये. त्यानंतर एकोणसत्तर नंबरचा प्रश्न पहा, एकोणसत्तर नंबरचा प्रश्न, शाळेला सोमवार दिनांक दोन मे पासून दोन हजार बावीस पासून बत्तीस दिवसाची सुट्टी जाहीर झाली, तर त्यांनी कोणता वार येईल विचारलं होतं. तर एकोणसत्तरचा आन्सर आहे पहा थ्री, शुक्रवार, थ्री नंबर. त्यानंतर सत्तर नंबरचा राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटारसायकल, तर त्या सत्तर नंबरचा ऑप्शन आहे पहा टू, सत्तर नंबरचा करेक्ट ऑप्शन आहे टू. एकाहत्तर नंबर इष्टिका चितीला अनुक्रमे पृष्ठे आणि कडा असतात, तर एकाहत्तर नंबरचा आन्सर आहे पहा ऑप्शन नंबर एक, एकाहत्तरचा आहे ऑप्शन नंबर एक, सहा आणि बारा. त्यानंतर बहात्तर पहा एक आकृती दिलेली आहे आणि त्यात किती त्रिकोण तयार झाले ते विचारले, तर बहात्तरचा आन्सर आहे पहा option number four, option number four thirteen. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न, दर साल दर शेकडा आठ दराने, हा जो प्रश्न आहे पहा त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर टू पाचशे साठ रुपये, त्र्याहत्तर ऑप्शन नंबर टू पाचशे साठ रुपये. त्यानंतर पुढील प्रश्न पहा चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर जे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी एक चित्र स्वरूपात माहिती दिलेली आहे आणि त्यावर आधारित आहे. तर चौऱ्याहत्तर नंबरचा जो प्रश्न आहे पहा त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर थ्री सोळाने जास्त. आणि पंच्याहत्तर नंबरचा जो प्रश्न आहे पहा मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती, तर त्या पंच्याहत्तर नंबरचा ऑप्शन आहे टू वीस टक्के, पंच्याहत्तर ऑप्शन नंबर टू वीस टक्के. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण पेपर क्रमांक एकची आन्सर की पाहिलेली आहे. पेपर क्रमांक दोनची आन्सर की आपण लवकरच त्या ठिकाणी तयार करणार आहोत. तर पुढील आन्सर की तसे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. Thank you.